मित्र हो, दोन हजार चोवीसला ज्या वेळेला निवडणुका राज्यात होऊ घातल्या होत्या त्यावेळेला विद्यमान मुख्यमंत्री म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी झमाझम योजना योजनांच्या घोषणा केल्या होत्या. कोणी लाडकी बहीण योजना लागू केली, त्यानंतर मग भावांना राग आला म्हणून लाडका भाऊ, मग त्यानंतर जे जे जमेल ते ते फुकट कसं द्यायचं आणि लोक लुभावण्या घोषणा कशा करायच्या या शिंदे आणि फडणवीस या दोघांकडून शिकण्यासारखं होतं. पण आता त्याचं झालंय असं की त्यानंतर तुफानी सरकार हे महाराष्ट्रात विराजमान झालेलं आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचं. पण इतकं मोठं सरकार, इतकं मोठं संख्याबळ, इतकं मोठं बहुमत मिळूनही महाराष्ट्रामध्ये या महायुतीने महाभंकस चालवलेली आहे. रोज नव्या गोष्टी, रोज नव्या कागाळ्या आणि लहान मुलांसारख्या छोट्या मोठ्या चिटपुट भांडणांच्या गोष्टी अगदी थेट दिल्ली दरबारातून मुख्यमंत्र्यांना बोलावं लागतंय. आणि यासाठीच केला होता का हा अट्टहास असं म्हणण्याची वेळ आता राज्यातल्या जनतेवर आलेली आहे. एक पुरस्कार जाहीर होतो का नाही आणि तो पुरस्कार सोहळा पार पडल्यानंतर जी काही राजकीय धुळवड सुरू होते त्यात सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आणि समस्या या कुठल्या कुठेच पडलेल्या आहेत. आता नवा वाद सुरू झालेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमचा आणि उपमुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमचा. आता वॉर रूमवरून वाद घालणारे हे तिन्ही नेते प्रत्यक्षात जनतेसाठी वॉर फूटवर कधी उतरणार असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडू लागलेला आहे. आणि त्यातच आता एक आणखी कटू निर्णय सरकारला घ्यावा लागतोय तो म्हणजे वेगवेगळ्या खर्चांवर कपात करण्याचा, काही योजनांना पायबंद घालण्याचा, आणि त्यामुळे या नेत्यांच्या भांडणांमध्ये महाराष्ट्राची महाभंकच सुरू केली आहे का महायुतीने असा प्रश्न पडतोय. काय आहे हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, जसं मी आपल्याला म्हटलं तसं महाराष्ट्राच्या स्थापनेपासून आजपर्यंतचं सगळ्यात प्रचंड मताधिक्य किंवा प्रचंड बहुमत असं या mahayuti सरकारकडे आहे. ही mahayuti कोणाची आहे? तर ही mahayuti आहे अमित शहा यांच्या भाजपची, ही mahayuti आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आणि ही mahayuti आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची. आता हे तिन्ही नेते दिग्गज आहेत. यापैकीचे देवेंद्र फडणवीस हे तर निर्विवादरित्या आपल्याला सगळ्यांना त्यांची गुणवैशिष्ट्य माहिती आहेत.
एकनाथ शिंदे ज्यांनी आतापर्यंतचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं महासत्तांतर घडवलं. आणि तिसरे आहेत अजित पवार, जे विक्रमी वेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेत आणि आला दिवस आपण मुख्यमंत्री कधी होणार यासाठी प्रयत्न करणारे ते नेते आहेत. आता या तिन्ही नेत्यांची क्षमता ही जवळपास एक समान आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस पाच वर्ष यशस्वी मुख्यमंत्री, त्यानंतर एकनाथ शिंदे अडीच वर्ष आणि आता पुढच्या आणखी कधी आपण मुख्यमंत्री होणार या विवंचनेत असलेले अजित पवार. त्यामुळे या तिघांचीही क्षमता आणि तिघांचीही ताकद ही दिल्लीतल्या भाजपेश्वरांना नीट माहिती आहे. पण आता या तिघांनी आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी जे काही सुरू केलेलं आहे ते पाहिल्यानंतर महाराष्ट्रातली जनता आता या महायुतीला अक्षरशः कंटाळलेली आहे. आणि जनता अशी म्हण जनता असं म्हणते, समाज माध्यमांवर असेल किंवा इतर वेगवेगळ्या व्यासपीठांवरून, आता या सरकारचा उबग येईल अशी परिस्थिती आहे. आणि ही उबग सर्वसामान्य जनतेला येईल याची कल्पना दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांना आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री काय म्हणालेत आणि तेही दिल्लीत, ते मी आपल्याला ऐकवणार आहे, दाखवणार आहे.
असं आहे की त्या ठिकाणी आमचीच आमचंच ऑफिस होतं जेव्हा मी उपमुख्यमंत्री होतो, ती जागा त्यांच्याच करता होती. त्यामुळे ऑफिसेसचं रिअलाइनमेंट चाललेलं आहे. त्यामुळे त्याला बातमी बनवणं एवढं मोठी घटना ती नाही आहे. प्रत्येक गोष्टीची बातमी करू नका, सगळं चांगलं चाललं आहे, नीट आहे.
पण आता जो सरकारने निर्णय घेतलाय तो घेतलेला आहे सरकारी वाहनांवरील इंधनांमध्ये वीस टक्के कपात करण्याचा. त्याचप्रमाणे ज्या योजना घोषित करून हे महायुतीचं सरकार पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणण्यात आलं आणि ते सरकार आल्यानंतर अलगदपणे शिंदेंना बाजूला करून देवेंद्र फडणवीस यांना सत्तेवर बसवण्यात आलं. ते आता मुख्यमंत्री आहेत. त्यांनी मुख्यमंत्रीपदी बसल्याबरोबर काय केलं तर लाडकी बहीण योजनेची काटछाट सुरू केली, कारण याच्यामध्ये अनेक बोगस बहिणी घुसल्या होत्या असं सरकारी अधिकाऱ्यांचंही म्हणणं होतं, नेत्यांचंही म्हणणं होतं. आणि त्यामुळे जी आकडेवारी हाती येते त्यात एकट्या पुणे विभागातून पाच लाख बोगस बहिणींना बाहेर काढण्यात आलंय. मग मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना झाली, त्यानंतर मग बहिणींना आनंद होतोय, भावांना वाईट वाटेल म्हणून मग मुख्यमंत्री लाडका भाऊ आला. मग त्याचप्रमाणे इतर ज्या काही योजना आहेत त्या देखील याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या होत्या. आणि त्या म्हणजे मग मोफत वीज असेल किंवा जे जे काही फुकट देता येईल ते देण्याचा प्रयत्न हा या सरकारकडून केला गेला होता. शिवभोजनची योजना ही उद्धव ठाकरेंच्या काळात सुरू झाली होती, त्या योजनेलाही खाटछाट देण्यात आलेली आहे. म्हणजे जे फुकट वाटलं जात आहे याच्यावरती न्यायालयांनी पण आक्षेप घेतलेला आहे की तुम्ही फुकट वाटण्याची योजना जाहीर करून लोकांना फुकटे किंवा परावलंबी करू नका असं न्यायालयाने सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे शिस्तीसाठी काही निर्णय घेत आहेत. पण त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांचा जो एक महत्त्वाचा दुर्गुण किंवा एक त्यांच्या व्यक्तिमत्वातला जो काही उणा भाग आहे तो आहे मै करेसो कायदा. आता हे देवेंद्र फडणवीस कदाचित आपल्यापैकी काही जे देवेंद्र फडणवीसांचे समर्थक आहेत ते असं कदाचित म्हणतील आणि मला ट्रोल करण्याचा प्रयत्न करतील, पण जर आपण भाजपमधल्या काही नेत्यांकडे गेलात, त्यांच्याशी बोललात तर देवेंद्र फडणवीस हे सुसाट बॅटिंग करतायत, तुफान फटकेबाजी त्यांची चालू आहे. ती वाईट आहे का? तर त्याचं उत्तर नाही असं असेल. पण देवेंद्र फडणवीस हे आपल्या सहकाऱ्यांना किंवा एकूणच महायुतीतल्या नेत्यांना जितकं विश्वासात घ्या, बघा माझा शब्द नीट ऐका, जितकं विश्वासात घ्यायला हवं तितकं विश्वासात घेत नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळेच अजितदादा पवार यांची जी काय वॉर रूम होती, कारण अजित पवार हे फक्त पुण्याच्या पिचवर बॅटिंग करण्यासाठीच जणू काही आलेत अशा पद्धतीची त्यांची एकूणच कार्यशैली असते. त्यामुळे पुण्यामध्ये जे रिंग रोडचे प्रकल्प सुरू आहेत किंवा रेल्वेचे जे काही पायाभूत सुविधा ज्या तिथे केल्या जाणार आहेत, जलसंधारणाची जे काही कामं केली जाणार आहेत आणि नागरी विकासाची जी कामं केली जाणार आहेत पुण्यामध्ये, त्यातल्या महत्त्वाच्या योजनांवर लक्ष ठेवण्याचं काम हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वॉर रूममधून केलं जातं. आता ही जी देवेंद्र फडणवीस यांची वॉर रूम जी होती त्या वॉर रूममधून काम केलं जायचं जेव्हा ते उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला. आणि देवेंद्र फडणवीस हे अत्यंत संयमाने आपल्या वॉर रूममधून या सगळ्या कामांचा आढावा घेत असायचे, काम करत असायचे. आता ते मुख्यमंत्री झालेत आणि त्यामुळे त्यांची वॉर रूम ही राज्याच्या मुख्यमंत्र्याची वॉर रूम आहे. तिथून म्हणजे या वॉर रूममधून काय होतं तर वेगवेगळे एम एम आर डी असेल, म्हाडा असेल किंवा एम एस आर डी असेल किंवा पी डब्ल्यू डी असेल, ही जी सरकारची वेगवेगळी विभाग विभाग रचना आहे त्याच्यामध्ये सुरू असलेले जे प्रकल्प आहेत तिथे राज्याचे जे प्रमुख नेते आहेत ते लक्ष ठेवतात. आता या प्रमुख नेत्यांमध्ये कोण आहेत? एकतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार. आता झालंय असं की एकनाथ शिंदे यांच्याकडे तीन महत्त्वाचे विभाग आहेत. यापैकीचा एक आहे नगर विकास, दुसरा आहे गृहनिर्माण आणि तिसरा आहे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ. हे तिन्ही जे विभाग आहेत हे अत्यंत महत्त्वाचे समजले जातात. आता नगर विकास जो आहे तो महानगरपालिका किंवा राज्याच्या नगरांचा विकास यासाठीचा विभाग आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास हा जो विभाग आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती असेल, राज्यभरातलं रस्त्यांचं जाळं या विभागातून विणलं जातं. आणि गृहनिर्माण, पंतप्रधान गृहनिर्माण योजना जी आहे प्रत्येक नागरिकाला घर देण्याचा नरेंद्र मोदी यांचा जो संकल्प आहे तो संकल्प या विभागातून राबवला जातो. आता या विभागाला एक वॉर रूम हवी आहे. त्या वॉर रूमसाठीचा जो काय वाद आहे किंवा ती वॉर रूम कुठे असावी, तिथे त्या वॉर रूमची रचना कुठे असावी आणि तिथे नेमकं काय काम व्हावं यासाठीचा एक नवा वाद केला जातोय. आता एका बाजूला हे सगळं होत असताना आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येऊ घातलेलं आहे, त्याचं काम सुरू आहे आणि एकूणच वित्तीय तूट जी आहे आपली एक राज्याच्या अर्थसंकल्पाची ती दोन लाख कोटींवर गेलेली आहे. आणि मग अशी इतकी मोठी तूट असताना राज्य हे आर्थिक डबघाईला येऊ नये, तसं ते येणार नाही असं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री प्र सांगत असतात वेगवेगळ्या ठिकाणी, माध्यमांसमोर, दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या कॅमेऱ्यांसमोर, पण प्रत्यक्षात स्थिती तशी नाही आहे. मित्र हो, सध्या देवेंद्र फडणवीस यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यानुसार एकूण तीस टक्के वित्तीय तूट जी काय आहे ती आता लागू करण्यात आलेली आहे आणि सगळं बजेट किंवा सगळी जी काटछाट आहे ही तीस टक्क्यावर आणण्यात आलेली आहे आणि त्यामुळे जे वेगवेगळे विभाग आहेत त्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. ही धोक्याची घंटा आहे. एका बाजूला मुख्यमंत्री दावोसमध्ये जातात, शेजारी उद्योगमंत्र्यांना बसवतात आणि राज्यात खूप सारे उद्योग येणार आहेत असं सांगतात, पण प्रत्यक्षात मात्र आपल्याकडे आर्थिक स्थितीची पुरती अवस्था वाईट झालेली आहे आणि त्यामुळे कधी पालकमंत्री पदावरून घोळ आहे, कधी कोणाकडे कोणता विभाग आणि त्याच्यावरती कोणाची नेमणूक करायची याच्यावरून घोळ आहे, कधी कॅबिनेटला उपमुख्यमंत्री पोचत नाहीत याच्यावरून घोळ आहे, कधी महाकुंभ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी तिथल्या पालकमंत्र्यांना बोलवलं जात नाही याच्यावरून रुसवे फुगवे चालू आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यामध्ये सध्या जे काही सुरू आहे ते फारसं चांगलं नाहीये इतकंच आपल्या लक्षात येतंय, बातम्यांमधून म्हणा, प्रत्यक्षात तिथे डोकावल्यामधून म्हणा. याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस हे यशस्वी मुख्यमंत्री आहेत हे जरी खरं असलं तरी ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि संपूर्ण टीम देवेंद्रला घेऊन काम करताना दिसत नाहीयेत. याचं कारण काय, तर याचं कारण हे देवेंद्र फडणवीस यांची पाच वर्षापूर्वीची जी कार्यपद्धती होती, राज्यातल्या वीस प्रमुख अधिकाऱ्यांना घेऊन, मग त्यामध्ये काही I P S होते, काही I A S होते, त्यांना घेऊन देवेंद्र फडणवीसांनी यशस्वी काम केलं. पण आता जे महायुतीचा हा जो दुसरा टप्पा आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाचा तिसरा टप्पा जो आहे तो काहीसा विचित्र आहे. भाजपला कधीही सूट न होणारी किंवा भाजपशी नीट जुळवून न घेऊ शकणारी राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर आहे. एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे त्यामध्ये जे चाळीस लोक मूळचे होते ते कशा पद्धतीची त्यांची कार्यशैली होती ही आपल्याला या आधीच्या सगळ्या पूर्व इतिहासावरून माहिती आहे. आता त्यांच्याकडे एकूण साठ आमदार आहेत आणि असं असताना देवेंद्र फडणवीसांची जी दुसरी इनिंग आहे ती तितकीशी चांगली नाही आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या वेळेला जे काही प्रमुख I A S आणि I P S अधिकारी घेऊन सत्ता यशस्वी केली होती किंवा नीट राबवली होती ते आता तसं होताना दिसत नाहीये. आता बघा, मागच्या वेळेला उद्धव ठाकरे स्वतः नाराज होते. ते रोज सांगायचे की आमचे मंत्री राजीनामे खिशात घेऊन फिरतायत. राजीनामे तर काही त्यांनी दिले नाहीत, पण सत्ता ही सगळ्यांना एखाद्या गोड फळासारखी असते आणि त्यामुळे आता ती ना शिंदेंना सोडायची आहे, ना पवारांना सोडायची आहे, ना फडणवीसांना यातून काही एखादा सुवर्णमध्य साधत नीट काही करायचंय. त्यामुळे राज्यातल्या जनतेचा पूर्णपणे विस्कोट झाल्यासारखा दिसतोय. वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्या बोंबलताना दिसत आहेत. घोषित केलेल्या योजना बंद करण्याची वेळ ही सरकारवर आलेली आहे आणि हे कमी म्हणून की काय, तर ह्या सगळ्या योजना ज्या कंत्राटदारांच्या माध्यमातून, ज्या बांधकाम ठेकेदारांच्या माध्यमातून राबवल्या जातात त्यांना देखील पैसे दिले जात नाहीयेत. तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि त्यामुळे ही mahayuti महाराष्ट्राची महामाती करणार का असा प्रश्न आता राज्यातल्या जनतेला पडलेला आहे. फडणवीस काय, शिंदे काय किंवा पवार काय, वेळीच जर सुधारले नाहीत तर जनता ही जनार्दन आहे हे त्यांना सांगण्यासाठी अरविंद केजरीवाल यांचं उदाहरण हे पुरेसं आहे. दिल्लीमध्ये ज्या सर्वसामान्य नागरिकांनी आणि मतदारांनी मोदींच्या समोर केजरीवालांना डोक्यावर घेऊन नाचणं पसंत केलं, केजरीवाल चुकल्यानंतर त्या जनतेनं केजरीवालांना पुन्हा घरचा रस्ता दाखवला. केजरीवाल जसे हुशार आहेत त्याच्यापेक्षा कैक पटीने देवेंद्र फडणवीस हुशार आहेत. पण कधी कधी हुशार माणसं ही छोट्या चुका करतात, हा इतिहास आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, या तिन्ही नेत्यांनी, ज्या महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्राची महाबंकच चालवली आहे का? आपल्या आपसातल्या छोट्या छोट्या इगोला शांत करण्यासाठी किंवा त्या इगोला संतुष्ट करण्यासाठी या नेत्यांनी राज्यातील जनतेला गृहीत धरलंय का? लोकलुभावण्या योजना घोषित करणाऱ्या या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक केली आहे का? महाराष्ट्र आर्थिक अडचणीत आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि ही महाराष्ट्राची महाभंकस आपल्याला आवडते का किंवा नेमकं या नेत्यांनी काय करावं याबद्दल तुमचं जे काही मत असेल ते या रोखठोक व्हिडिओ इतकंच तुम्ही स्पष्ट, स्वच्छ आणि संसदीय शब्दांमध्ये जर आम्हाला लिहून कळवलं तर त्याच्यावरचा पुढचा व्हिडिओ आपल्याला करता येऊ शकतो.
मित्र हो, आपण कोणत्याही एका पक्षाचे, विचाराचे, नेत्याचे समर्थक नाही आहोत. त्यामुळे तुमच्याकडे महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आणि हे राज्य संपूर्ण देशात एक सक्षम राज्य व्हावं म्हणून तुम्हाला दिसणारे भ्रष्टाचार, तुम्हाला दिसणाऱ्या अप्रिय गोष्टी किंवा तुमच्याकडे असलेली अत्यंत उपयुक्त माहिती तुम्ही या व्हिडिओच्या खाली असणाऱ्या क्रमांकावर आवर्जून पाठवत चला. त्या, त्या माहितीची शहानिशा करून आपण त्या सगळ्या गोष्टींना उजेडात आणण्याचं अत्यंत प्रामाणिक आणि निष्पक्ष पद्धतीचं काम करण्याचा संकल्प करतोय. त्यासाठी तुमची ताकद हवी आहे, तुमचे आशीर्वाद हवेत. तुम्ही फक्त इतकंच करायचं, हा व्हिडिओ तुम्ही जर संपूर्ण पाहिला असेल, तुम्हाला तो आवडला असेल अशी मी आशा बाळगतो, आणि जर तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि टाईम महाराष्ट्र तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे आभार, केलं नसेल तर जरूर करा, आणि तुम्ही जर केलं असेल तर तुमच्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांना सुद्धा ते करायला सांगा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.